नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
मी आहे संभाजीनगरमध्ये. आपण बघू शकतात महाराणा प्रताप चौक येथे मोठ्या प्रमाणामध्ये आज चारशे ब्याऐंशी जयंती साजरी होत आहे. आपण बघू शकतात महाराणा प्रताप जयंती म्हणलं तर सगळे समाजात लोक एकत्र येत असतात आणि आपल्या सोबत आहे राणा राजपूत प्रतिष्ठानच्या वतीने महाराणा प्रताप जयंती साजरी होत आहे. आपल्या सोबत आहे, काय सांगाल काका?
दरवर्षाप्रमाणे आपण ही जयंती साजरी करत असतो. मोठ्या संख्येने उपस्थित राजपूत समाज असतो आणि आज जमलेले आहेत. अजून संध्याकाळी मिरवणुकीचा आपला कार्यक्रम प्रोग्राम आहे, तर तिथे सगळ्यांनी उपस्थित राहावे. त्याच्याप्रमाणे मग आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष सगळे इथं हजर आहेत आणि संध्याकाळी समाज बांधवांना विनंती आहे की सगळे एका ठिकाणी यावे.
या इकडे
बोला.
मी अशोक वायनाडे. आम्ही गेली पंचवीस वर्षापासून इथं महाराणा चौकामध्ये आणि शिवराणा चौक जो आमच्या शाळेजवळ आहे तिथं आम्ही दरवर्षी मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करत असतो. आणि या मागच्या वर्षी आम्ही हा जो महाराणा प्रतापांचा पुतळा इथं उभारलेला आहे, यामध्ये सर आमच्या नंदाताई राजपूत असेल, मंगेश पाटील असतील, आम्ही सर्वजण महाराणा प्रेमी सर्व कुलदीप असतील, या सर्वांनी अ, मोठ्या मोठ्या उत्साहाने इथं बसवलेला आहे. आणि अ, स- आज त्या- आणि आजचा कार्यक्रम म्हणजे संध्याकाळी महाराणा प्रताप इथून चौकातून अ, रॅली निघणार आहे, ती शिवराणा चौकात तिथं समाप अ, समापन होईल. तरी जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी यावे.
या ताई, या ना इकडे तुम्ही काय
या ताई, या ना.
आपण बघता आपल्या सोबत आहे नंदाताई राजपूत. अं, काय सांगाल ताई?
अ, नमस्कार सगळ्यांना. आज अ, सुपर महाराष्ट्र न्यूज या मीडियाद्वारे आम्ही राजपूत समाजाच्या वतीने हे सांगू इच्छिते की आमच्या राजपूत समाजासाठी हे जे पुतळा बसला, तर खरं तर आमचं एक भाग्य आहे की आतापर्यंत इथं फक्त महाराणा प्रताप नाव हे आमचे जे बंधू आहेत यांनी केलेलं आहे, पण नावच होतं इथं आपल्याला की पुतळा कुठंच नव्हता पूर्ण बजाज नगरमध्ये, का जागा नव्हती, त्यामुळे पुतळा कुठेच बसू शकत नव्हतो. तर काही पाठपुरावा करून, म्हणजे मी माझ्यासोबत माझे बंधू, मी यांच्या खांद्याला खांदा लावून पाठपुरावा करून मागच्या नऊ मेला एक छोटासा पुतळा मूर्ती बसवली इथं. त्यानंतर की बाबा काही आपलं वेगळं काहीतरी व्हायला पाहिजे, त्यामुळे एवढा भव्य दिव्य आता एक दोन महिन्यापूर्वी इथं पुतळा आपण बसवलेला आहे. आणि त्याच्या संदर्भात सगळे युवा पिढी आणि सर्व राजपूत बांधव सर्व एकत्र आले आणि मोठ्या उत्साहाने आज महाराणा प्रताप जयंती हे साजरी करताय. त्यामुळे सर्व बांधवांना महाजयंतीच्या श्री
श्री महाराणा प्रताप
हा संध्याकाळी पाच वाजता आपण एक छोट्या खानी कार्यक्रम ठेवलेला आहे. तर इथून महाराणा प्रताप चौक ते शिवराणा चौक इथं आपण एक भव्यदिव्य मिरवणूक ठेवलेली आहे. तर सर्वांनी त्या मिरवणुकीमध्ये सहभागी राहा, उपस्थित राहा, ही सर्वांना नम्र विनंती. आणि सर्वात पहिले मीडियाचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी वेळात वेळ काढून एवढे म्हणजे आता विलक्षण असताना, तिच्यात व्यस्त असताना सुद्धा वाघसाहेबाचा फोन आला, ताई तुम्ही कुठं आहात, तेव्हा आम्ही इथंच होतो. आणि दुसरे पण मीडियावाले, पब्लिक न्यूजवाले, तर खरं तर तुमचं एक छोट्या छोट्या ठिकाणी तुमचं लक्ष असतं, त्यामुळे आमचीही कुठे प्रसिद्धी होईल, नाशिक करत जावा ही आमची इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय. हिंदू सूर्य महाराणा प्रताप.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
आपल्या सोबत आहे युवा कार्यकर्ता कुलदीप कुलदीप राजपूत सर. सर काय सांगाल, कारण तरुणाची गरज आहे आज अं, प्रत्येक याच्यामध्ये, आणि म- महाराणा प्रताप जयंती म्हटलं की सर्व एकत्र येऊन जयंती साजरी होत असते, काय सांगाल?
सर्वांना जय श्रीराम.
जय राणा. आता लोकसभेचं वातावरण चालू आहे, आचारसंहिता चालू आहे, त्या एवढ्या यांनी वेळात वेळ काढून तुम्ही आमच्यापर्यंत आले. आज आपण एक याच्यासाठी जमलोय की महाराणा प्रताप जयंती, महाराणा प्रताप हे व्यक्ती नसून हा एक विचार आहे, तो प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे. ते आद्य क्रांतिकारी आहे, त्यांनी मुघलांशी लढा दिला, इंग्रज त्यांच्या वंशजांनी इंग्रजापर्यंत लढा दिला आणि आज पण सामान्य व्यक्ती हा सिस्टीमशी लढा देतोय, सरकारशी लढा देतोय. तर तर शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, महाराणा प्रताप असो, शाहू फुले आंबेडकर असो, या सगळ्यांचे विचार धरून तरुणांनी व्यसनापासून दूर राहून समाजसेवेत यायला पाहिजे, राजकारणात यायला पाहिजे, हा आमचा हेतू आहे. जे त्यामुळे आम्ही सगळ्यांना पंचक्रोशीतल्या सगळ्या नागरिकांना छत्रपती संभाजीनगर आवाहन करतो की सगळ्यांनी संध्याकाळी कार्यक्रमात येऊन आमचा उत्साह वाढवावा आणि मिरवणुकीची शोभा वाढवावी. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.